श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. जो कारण नसताना रात्री जागतो आणि दिवसा नेहमी झोपत असतो त्याच्या हातून कोणतंही चा चांगलं कार्य होणार नाही असं समजावं. का भाग द्यावा लागला? समर्थ म्हणाले, जो कारण नसताना रात्री जागतो. आता आपण एखादं कार्य केलं, परंतु कार्य करत असताना बघा मनुष्य देह थकत असतो. ज्या ज्या वेळेला जे जे कष्ट करत असतात ना, मेहनत करत असतात ना, ती लोकं बघा विश्रांती घेतच असतात. परंतु आपला देह हा पलंगावर बसलेला आहे, खाटेवर बसलेला आहे आणि त्याचप्रमाणे हा व्यक्ती म्हणजे आपला देह हा दुसऱ्यांवर अवलंबून राहिलेला आहे की समोरची व्यक्ती काही काम करेल किंवा बघा आपण सांगितलेले ते लोक काम करतील आणि त्यांचे मिळणारे पैशातून आपल्याला त्यांचा एक टक्का दोन टक्के पैसे मिळतील. आपण अवलंबून राहिलेलो आहोत, परंतु आपण स्वतःहून कधीही कष्ट करत नाही, कधीही मेहनत करत नाही. आपल्याला जर कोणी विचारलं, काय रे बाबा काय काम करतोस आम्हाला तरी सांग, आपण काय सांगतो, माझ्यासारखं कोणीही काम करत नाही. आपल्याला बसून खाण्याची सवय आहे, आपल्याला बसून पैसा मिळतो. म्हणून तो रात्री कारण नसताना जागतो आणि दिवसा नेहमी झोपत असतो. त्याला प्र-, काही प्रश्न विचारले, तू काम कधी करतोस, तुला पैसे कसे मिळतात? जे जे बघा कष्ट करून येत असतात त्यांना सर्वांना तो घरी बोलवायचा. त्यांना बघा दिवसाला तीनशे रुपये मिळायचे, त्यातला तो दर व्यक्तीकडून पंचवीस रुपये कमी करायचा आणि त्यांना पावणे तीनशे रुपये द्यायचा. असे दहा लोक दररोज त्याच्याजवळ काम करायचे आणि करता करता बघा प्रत्यक्षात त्याच्याजवळ अडीचशे रुपये दररोज जमा व्हायचे. आणि दिवसा नेहमी झोपायचा, कारण का, का दिवसभर ती लोकं काम करायची.
परंतु याच्या हातून कुठलंही कार्य होणार नाही. या व्यक्तीला जर आपण सांगायला गेलो ना की बाबा आपल्याला हे काम करायचं आहे, परंतु ती व्यक्ती सांगेल की बाबा मला काही काम सांगू नको, कारण मी बिझी आहे, माझ्या हाताखाली दहा बारा लोक काम करतायत, मला त्यावर लक्ष द्यावं लागतं. परंतु ही व्यक्ती घरामध्येच असायची. दिवसभर जर पाहायला गेलं तर झोप काढायची आणि रात्री बघा विनाकारण काम नसताना रात्री जागायची, कारण का त्यावेळी पैसा यायचा. लोकांनी कष्ट करून, लोकांनी मेहनत करून त्यांच्या कष्टातून मिळवलेल्या पैशातून पैसा घ्यायचा. हा फार काळ टिकणारा पैसा नाही हो. आपण स्वतःहून कधी पण बघा कष्ट केले पाहिजेत. दुसऱ्यांवर का अवलंबून राहायचं? समर्थ म्हणाले, जो दुसऱ्यांवर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयंची कष्टात गेला तोची भला. एवढी सामर्थ्याची बघा ओळ, एवढं सामर्थ्याचं वचन आपल्याला प्राप्त करून दिलं असताना सुद्धा आपला देह एक टक्क्यासाठी दोन टक्क्यासाठी आपला देह तिथं काय करत असतो, अवलंबून राहत असतो. जे सत्य आहे त्या सत्याप्रमाणे आपला देह वागला पाहिजे ना, बरोबर की नाही? लोक बोलण्यापर्यंत आपण का वा- असं करायचं की बघा आपल्याकडून कुठलंही कार्य होणार नाही असं लोकांना वाटतं, परंतु आपल्याकडून सुद्धा तितकंच महत्त्वाचं कार्य हे नक्कीच पार पाडलं गेलं पाहिजे. आता विचार करण्याची गोष्ट, ज्याप्रमाणे आपण दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत बघा मोबाईल घेतो आणि रात्री जागत असतो, कारण काहीच नाहीये ना. बघा आपण विनाकारण त्रास देत असतो, आपण कुठेही काम करत नाही, आपल्या हातामध्ये फक्त मोबाईल आहे, सर्वजण रात्री झोपलेले आहेत आणि त्यामध्ये आपण काय करतो, आपण कुठल्याही कंपनीमध्ये नसतो किंवा एखाद्या ऑफिसमध्ये नसतो, विनाकारण आपण एखादा बघा चित्रपट पाहत असू, एखादं गाणं पाहत असू आणि त्यामध्ये आपण बघा प्रत्यक्षपणे बिझी असतो. आपल्या घरातले उठतात आणि त्यावेळी विचारतात, अरे तू झोपला नाही का अजून? किंवा बघा प्रत्यक्षपणे मुलगी असेल तिला विचारतात, तू अजून झोपली नाही का? मग आपण काय विचार करू, नाही मी दुपारी झोपलो होतो ना, म्हणून मला रात्रीची झोप लागत नाही. पण असंच जर आपण दररोज केलं, दुपारी झोपायचं रात्री झोप नाही, तर आपल्या घरातल्या लोकांना त्रास होईल, बरोबर आहे की नाही? परंतु विचार जर केला, आपण आपल्या कामासाठी तत्पर असणं गरजेचं आहे. का भाग द्यावा लागला?
जो कारण नसताना रात्री जागतो आणि दिवसा नेहमी झोपत असतो. ज्यांची नाईट शिफ्ट आहे बघा, ते बरोबर काम करत असतात, नाईट शिफ्ट झाल्यानंतर दिवसभर झोपत असतात, आराम करत असतात. कारण मनुष्य देहाला सहा तास नक्कीच झोप असणं आवश्यक आहे. परंतु आपण काय विचार करतो, मी दिवसभर झोपलेला आहे देह, आता मला रात्रभर बघा प्रत्यक्षपणे जे लोक काम करून आलेले आहेत त्यांच्यातून मला पैसे घ्यायचे, फक्त हाच विचार असतो. परंतु आपण स्वतःहून कधी काम करायला तयार नसतो. आपला देह हा हाडामासाचा आहे, बरोबर की नाही? प्रत्येकाने आपण निष्ठेने कार्य केलं पाहिजे. कुठलंही कार्य असू दे, ते लहान कधीही समजू नये आणि त्या कामामध्ये कधीही लाज बाळगता कामा नये. अहो सर्वजण बघा प्रत्यक्षपणे आपण घरामध्ये झाडू मारायला लाजतो की नाही? लाजतो नक्कीच, विचार करा. परंतु आपण रस्त्यावर पाहतो की नाही बघा, काही लोक उत्तम प्रकारे झाडू मारत असतात, स्वच्छता. मग घरामध्ये आपण झाडू मारत असताना कोणी लोक आले, नातेवाईक आले, तर आपण काय विचार करणार, अरे आजपासून मी झाडू मारणार नाही कारण लोकांनी मला पाहिलं. अरे यामध्ये चुकीचं काय केलं? आपण उत्तम प्रकारे आपलं घर स्वच्छ केलं, बरोबर की नाही? एखादं मंदिर असेल तर मंदिराच्या ठिकाणी बघा झाडाचा पाळोपा पा पाळापाचोळा असतो, किंवा आपण नेलेले बघा प्रसाद असेल तर प्रसाद बघा कुठे केळी असतील त्याची सालं आपण तिथे टाकून येतो. मग ती आपण तिथला भाग परिसर आपण स्वच्छ केला, मन प्रसन्न होत असतं. आणि तिथेच जर टाकून आलो तर काय आपण निष्ठा ठेवली हो, काय विश्वास ठेवला? आपण स्वतःहूनच चुकलो ना. आपण कुठलंही काम करत नाही, आपण फक्त लोकांना काय करत असतो, उपदेश करत असतो, त्यांना सांगत असतो, ए तुम्ही आज इकडचा भाग स्वच्छ करा, तुम्ही इकडचा परिसर स्वच्छ करा. परंतु आपण काय करत असतो, एका जागी निवांत बसलेलो असतो. आपल्याच्याने कधीही काम होणार नाही का? बसून बसून बघा प्रत्यक्षात आपले शरीरसुद्धा थकल्यासारखं होत असतं, कारण आपण काम करत नाही. काम केलं पाहिजे, कारण हाडामासाचा देह का म्हटलेला आहे, आपल्या शरीराला सुद्धा व्यायामाची तितकीच गरज आहे. जसं आपल्याला भूक लागल्यावर कसं आपण पाणी पितो, जेवण अन्न खातो की नाही, पदार्थ खातो की नाही, मग तसंच आपल्या शरीराला सुद्धा बघा व्यायामाची का गरज आहे. जर आपल्या शरीराने धावपळ केली नाही, इकडे तिकडे बघा हालचाल केली नाही, ते शेवटी शरीर आपल्याला आता तरुण वयामध्ये काही नाही वाटणार, परंतु ज्यावेळी बघा आपलं वय होतं ना, त्यावेळी बघा प्रत्यक्ष एक एक अवयव आपल्याला इतकं आजारपणात आपल्याला भाग पडेल ना की कळणार सुद्धा नाही. हा भाग या देहाचा चाललेला आहे. तुम्हा सर्वांना नमस्कार आहे, कारण तुम्ही सर्व ज्ञानी मंडळी आहात, तुम्ही सर्वजण उत्तम प्रकारे कार्य करत आहात, परंतु या देहाचा भाग चालू आहे. हा देह बसल्या जागी काम करतोय, फक्त लोकांच्या कामावरती अवलंबून आहे, लोकांच्या पैशावर अवलंबून आहे, परंतु स्वतः मात्र काम करण्यासाठी उत्सुक नाही. समर्थ म्हणाले, आधी कार्य करणं खूप गरजेचं आहे. काय करा ते आहे आत्ता करा आणि जाते घडी आपली साधा. कार्य केलं तर नक्कीच त्याचं फळ आपल्याला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून समर्थ म्हणाले, जो कारण नसताना रात्री जागतो आणि दिवसा नेहमी झोपत असतो त्याच्या हातून कोणतंही कार्य होणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.